सर्वांना नमस्ते. जेवण झाल्यानंतर आपण रोजच भांडी स्वच्छ करतो, परंतु आपल्या घरात काही ॲल्युमिनियमची भांडी असतात, ती भांडी स्वच्छ करताना खूप मेहनत करावी लागते. ही ॲल्युमिनियमची भांडी अशी असतात की वाळल्यानंतर लगेच त्यावरती डाग दिसतात. तर ही भांडी घासण्यासाठी आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने स्वच्छ करणार आहे. यामुळे बघा भांड्यांना एक पण डाग राहणार नाही आणि भांडी होतील एकदम स्वच्छ, नवीनसारखी चकचकीत. तर त्यासाठी बघा आपण या ठिकाणी एक शॅम्पूची पुडी घेतली होती आणि पा हे पाणी आपण घेतलेलं आहे, हे आपण कोमट करून घेतलं, यामध्ये शॅम्पू टाकला आहे आणि एकदम सर्व मिक्स करून घेतलं आहे. हा बघा आपला पिठाचा डबा आहे. तर आपल्या घरात असे अनेक ॲल्युमिनियमची भांडी असतात, कुकर असतो, तवा असतो, कढई असते, त्याचबरोबर पातेले असतात. तर बघा मी आता इथं तुम्हाला दाखवण्यासाठी एक ॲल्युमिनियमचा डबा घेतलेला आहे आणि बघा हा डबा घासण्यासाठी आपण साबण किंवा काय तारेची घासणी वापरतो, त्यावेळेस काय होतं त्या डब्यावरती असे चरे पडतात. तर बघा आपल्याला आज आहे ना एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ॲल्युमिनियमची भांडी स्वच्छ करायची आहे. तर त्यासाठी बघा आपण या ठिकाणी बघा अशी स्क्रबरची घासणी घेऊ शकतो किंवा बघा या ठिकाणी मी असा बघा एक कपडा घेतलेला आहे ओढणीचा, आपला मार्बल टाईप कपडा असतो ओढणीचा किंवा साडीचा, असा नवीन कपडा घेतलेला आहे आणि बघा याने असं एकदम मस्त डबा आपल्याला स्वच्छ करता येतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बघा किती छान आपल्याला डबा स्वच्छ करता येतोय. या ठिकाणी आपल्याला साबणाची, तारेच्या घासणीची कसली गरज लागणार नाहीये. बघा तुम्हाला मी डबा एकदम स्वच्छ घासून दाखवते. याचबरोबर आपण सर्व भांडी याप्रमाणे स्वच्छ करू शकतो आणि याला मेहनतही लागत नाही आणि वाळल्यानंतर यावरती एक सुद्धा डाग दिसत नाही. बघा याप्रमाणे आपण सर्व भांडे घासू शकतो. हे बघा बाहेरची बाजू घासून झाली, यानंतर बघा आपण डब्याची आतील बाजू घासून घेऊ. आतील बाजू सुद्धा बघा किती छान आपल्याला स्वच्छ करता येते. आणि शॅम्पू ज्यावेळेस वापरतो आपण त्यावेळेस आहे ना गरम पाणी करून घ्यायचं आणि गरम पाण्यात टाकायचा, म्हणजे त्याचा आहे ना जरा सुगंध कमी होतो आणि भांडी पण आपली एकदम चकचकीत निघतात. हे बघा याप्रमाणे आतून बाहेरून सर्व आपण डबा घासून घेतला आणि याप्रमाणे बघा असं धुवून घेऊ स्वच्छ एकदम. हे बघा डबा आतून बाहेरून आपण स्वच्छ धुवून घेऊ.
हे बघा, आपला डबा घासण्यासाठी अजिबात सुद्धा मेहनत लागली नाही, एकदम पटपट आपला घासून झाला. याप्रमाणे आपल्या घरातील सर्व ॲल्युमिनियमची भांडी आपण आजपासून स्वच्छ करू. अजिबात मेहनत लागत नाही, काय नाही आणि डब्यावरती डाग सुद्धा दिसत नाही. बघा, एकदम स्वच्छ डबा झाला. आणि आता आपण आहे ना काय करू, एक पाच मिनिट उन्हात ठेवू, लगेच डबा पण वाळेल, त्यावरती डाग सुद्धा दिसणार नाही, काय नाही. उन्हात नाही ठेवला तरी चालेल. बघा, एकदम नवीन सारखा चकचकीत आपला डबा झालेला आहे. याप्रमाणे बघा, हे बघा, वाळल्यानंतर सुद्धा आपला डबा बघा एक थोडे सुद्धा डाग नाही, काय नाही, आपला चेहरा दिसेल एवढा आपला डबा चकचक करीत आहे. बघा, खूप छान डबा निघलेला आहे. आणि याचप्रमाणे सर्व भांडी आपण घासू शकतो. डब्याचं झाकण सुद्धा घासले बघा. हे बघा, ही सर्व भांडी आपण याप्रमाणे घासून घेतलेली आहेत. हे बघा, कढई, कुकर, ॲल्युमिनियमचे डबे, पातेले आपण सर्व घासून घेतलं. एकदम बघा नवीन सारखे दिसत आहेत आपली भांडी. हे बघा, तुम्ही सुद्धा याप्रमाणे भांडी घासू शकता, अतिशय कमी मेहनत लागते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.